मालवणला छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा खाली येण्याच्या दुर्दैवी आणि अत्यंत वेदनादायक घटनेनंतर शिवछत्रपतींना आराध्य मानणारा माझ्यासारखा प्रत्येक माणूस महाराज माफ करा ह्या भावनेतून व्यक्त होतो आहे. झाली ती घटना अत्यंत दुर्दैवी आहे, पण त्यानंतर मागच्या दोन दिवसामध्ये महाराष्ट्राच्या राजकारणानं जी दिशा घेतली आहे त्यावरून महाविकास आघाडीला राज्यामध्ये अराजक निर्माण करायचं का याची शंका घ्यायला पुरेपूर वाव आहे. काल मालवणला महाविकास आघाडीच्या नेत्यांनी आंदोलन करण्याचा प्रयत्न केला. त्यानंतर महाविकास आघाडीची काल उद्धवजी असतील, पवारसाहेब असतील, नाना पटोले असतील यांची एक पत्रकार परिषद झाली. आज सकाळी उद्धवजींचे ते सकाळचे भोंगे मलिक काफूर काय बोलले, या सगळ्या गोष्टींवरती ज्यावेळेस आपण लक्ष देऊ त्यावेळेस लक्षात येईल की महाविकास आघाडीचं लक्ष फक्त निवडणुकावर आहे आणि यांचं इंटेन्शन राज्यामध्ये अराजक पसरवण्याचं आहे. जनजन ह्या शिवछत्रपतींच्या पुतळ्याच्या निर्माणामध्ये दुर्लक्ष केलं असेल, चूक केली असेल, जो दोषी असेल त्यावर कारवाई झाली पाहिजे ही प्रत्येकाची भावना आहे. माननीय मुख्यमंत्री आणि माननीय उपमुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेबांनी सुद्धा हे स्पष्ट केलेलं आहे. जो कोण तो आपटे आहे आणि बांधकाम कन्सल्टंट पाटील आहे या दोघांवरती मनुष्यवधाला कारणीभूत होण्यासंदर्भातला गुन्हा दाखल केला आहे. सरकारची दिशाभूल करण्याचा गुन्हा दाखल केला आहे. पण यातली फॅक्ट काय? आता हे नेते ओरडून सांगतात की तुम्ही यात नेव्हीला घेताय, नौदलाला बदनाम करताय का, अशी यांची भाषा आहे. पण नौदलाला आम्ही बदनाम करत नाही, महाविकास आघाडीचे नेते बदनाम करतायत. कारण त्यांनाही माहिती आहे हा पुतळा उभारला नौदलाने, ह्या पुतळ्याचं सगळं काम दिलं नौद नौदलाने. हे असताना महाराष्ट्र सरकार यात नेमकं कुठे दोषी आहे? आता तो आपटे आणि पाटील ही दोघंही यात दोषी असतील, त्यांच्यावर कारवाई झाली पाहिजे, त्याची चौकशी झाली पाहिजे आणि सरकार ते करायला तयार आहे, सरकार ते करत आहे. पण उद्धवजी काय म्हणाले की प्रत्येक ठिकाणी भ्रष्टाचार करतात. शरद पवार साहेब असं म्हणाले की महाराजांकडे ज्यावेळेस एक महिला आली स्वतःवर झालेल्या अत्याचाराचं गाऱ्हाणं घेऊन, त्यावेळेस ज्यांना अत्याचार केला त्याचे मार महाराजांनी हातपाय कलम केले. पवार साहेबांना कल्याणच्या सुभेदाराची घटना सांगायची असेल, कदाचित नाव लक्षात आलं नसेल. हे जे राजकारण चालू आहे हे कुणालाच पटणार नाही. पवार साहेब, हे सगळं तुम्ही आम्हाला सांगण्याऐवजी तुमचा काल जो बोलणारा महबूब शेख आहे मालवणमध्ये बोलणारा, त्याला सांगितलं पाहिजे, कारण त्याच्या बलात्काराचा आरोप आहे. स्वतःच्या फोनवरती एखाद्या मुलीबद्दल काय व्हायचं ते होऊ दे असं स्वतःच्या कार्यकर्त्याला सांगणाऱ्या जितेंद्र आव्हाडांना तुम्ही हे समजून सांगितलं पाहिजे.
आणि उद्धवजी, काल तुम्ही सांगितलं की बंद करण्यासाठी सुद्धा ह्या सरकारनं आम्हाला रोखलं. बंद करण्यासाठी कोणी कोणाला रोखायचं काही कारण नाही. दोन हजार चारला बी जी देशमुख प्रकरणामध्ये मुंबई हायकोर्टाने निर्णय दिलेला आहे की कुठल्या राजकीय पक्षाला संपूर्ण राज्य बंद करण्याचा अधिकार देता येणार नाही, कारण त्याच्यामुळे नागपूर नागरिकांच्या मूलभूत स्वातंत्र्यावरती, अभिव्यक्ती स्वातंत्र्यावरती गदा येईल, त्यांना स्वतःच्या आस्थापना बंद ठेवावं लागतील, त्यांच्या रोजच्या जगण्यावर याच्यामुळं परिणाम होईल. हे तुम्हाला माहीत नाही आहे, त्यात आमचा काही दोष नाही. पण सगळ्या गोष्टीला सरकार कसं कारणीभूत आहे? सरकारच्या विरोधात रोष उठवण्याच्या नादामध्ये तुम्ही राज्य अस्थिर करण्याच्या प्रयत्नाकडे जात आहे, हे कदाचित तुमच्या लक्षात येत नाही. आजही नौदलाला इन्व्हॉल्व करू नका असं म्हणताना संजय राऊत उर्फ मलिक काफूर असं म्हणाले की यांच्या एका नेत्याने अडुसष्ट अठ्ठावन्न कोटी रुपये खाल्ले न्यायालयाचा दाखला देऊन. मला संजय राऊतांना सांगायचं की न्यायालयाचं पुन्हा एकदा व्हर्डिक्ट वाचा. न्यायालय असं म्हणत आहे की अठ्ठावन्न कोटी रुपये दहा अकरा दिवसामध्ये जमा होणं शक्य नाही, त्याच्यामुळे खायचा प्रश्नच नाही. अर्धे टिपिकल मुद्दे उचलायचे, असंतोष पसरवायचा, सरकारला बदनाम करायचा, हे काम महाविकास आघाडीचं आहे. आता यांचे जे आंदोलन आहेत, हे आंदोलनं खुर्चीकडे बघून निवडणुकावर डोळा ठेवून आहेत. राज्यातली जनता हे सगळं बघते आहे. मला वाटतं राज्यातल्या जनतेनं ह्या अशा पद्धतीच्या राजकारणाला, ज्याच्यामुळे राज्य अशांत होईल, अराजक पेटवलं जाईल, थारा देता देता कामा नये. एवढंच. धन्यवाद.